नमस्कार, अ, माझं नाव शिवनारायण कानडे. अ, मी एक पी एच डीचा विद्यार्थी आहे अ, आपल्या agriculture engineering P D Q व्हीमध्ये. तर या ठिकाणी आपण अ, वेगवेगळ्या टाईपचे जे ॲग्रिकल्चर मशिनरीज असतात त्यावरती रिसर्च करतो आणि जे काही शेतकऱ्यांच्या समस्या असतील त्यासाठी पोटेन्शियल सोल्युशन देण्याचा आपण एक प्रयत्न करतो. तर अ, आज अ, म्हणजे म्हणजे या अ, या ठिकाणी आपण जे डॉक्टर पंजाबराव देशमुख आहेत त्यांच्या जयंतीनिमित्त ॲग्रोटेक अ, हे घेतलं जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे जे काही आपल्याकडे स्टॉल्स असतील त्यांनी जेणेकरून अ, त्या छोट्या मोठ्या गोष्टींकडून शेतकऱ्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करण्यात येतो. ते स्टॉल वेगवेगळ्या ठिकाणी असे मांडलेले आहेत. त्यामधलाच एक म्हणजे आमचा ॲग्री इंजिनिअरिंगचा स्टॉल आहे. तर यामध्ये आम्ही कोणकोणत्या मशीन्स आहेत, त्यावरती कसं काम करतो आणि कशा प्रकारे ते अ, ती टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत कशी जाईल यावर आमचं जे अ, थोडक्यात काम वगैरे राहते. त्याबद्दल आपण कोणकोणत्या मशीन ठेवल्या आहेत अ, त्याचा एक अ, थो- थोडक्यात एक टूर घेऊ का. तर हे जे आहे अ, हे आपले जे काही अ, शेतीतून उत्पन्न झालेले जे अवशेष असतात, झाडांचे पालापाचोळा वगैरे, त्याच्यासाठी ज ते जमा करण्यासाठी एक छोटंसं टूल आहे. हे छोट्या ट्रॅक्टर ऑपरेट करून आपण जमा करू शकतो आणि हे एका अ, शेतीच्या एका टोकाला नेऊन जमा करते. त्या ठिकाणी आपण त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावू शकतो. त्यानंतर हे एक हळद काढणी यंत्र आहे, जे छो- ज्यांचे छोटे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे अ, फार अ, उ- अति उत्तम आहे. त्यांना एक पोटेन्शियल सोल्युशन मिळून जाईल. नंतर हा एक सायकल डवरा आहे. अ, हा म, आपण जे काही अ, आंतरमशागतीसाठी याचा उपयोग करतो. हा म- मानवचलित आहे. अ, हे आंतरमशागतीसाठी वापरण्यात येणारं सुद्धा एक हेच आहे. अ, हे छोट्या ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे. नंतर हे थोडं प्रिसिजन ॲग्रिकल्चरमध्ये यूज होणारं अ, एक न्यूमॅटिक प्लांटर आहे. हे सध्या अ, म्हणजे जे आपलं आपण जे ॲग्रिकल्चरमध्ये प्रिसिजन ॲग्रिकल्चरकडे जातोय त्यानिमित्त जे मशीन्स असतात त्यामधलं एक मशीन्समध्ये हे ॲग्रिकल्चर.
जोरात बोला, जोरात.
नंतर हे एक रोटरी विडर आहे, जे की आपण पोटेन्शियल सोल्युशन देत असतो अ, जे आंतरमशागतीसाठी. तर ज्यावेळेस आपल्या अ, ज्या पऱ्हाटे वगैरे असतील त्यांची हाईट खूप जास्त असते, त्यावेळेस जर का आपल्याला ट्रॅक्टर थ्रू जर का ऑपरेशन करायचे असतील तर त्यासाठी हे एक पोटेन्शियल सोल्युशन आहे.
तेव्हा कृपया नम्र विनंती आहे की आपणाला जर का
नंतर हे हे अ, सहा ओळी पेरणी यंत्र. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं बी एकाच टायमाला पेरू शकतो. सहा टाईपचे बी वगैरे पेरणं झालं, त्यामध्ये आपण इंटरक्रॉपिंग जे म्हणतो, वेगवेगळे दोन सऱ्या सोडून एक दुसरं क- पीक अशा टाईपमध्ये, अशा टाईपची प- पेरणी करण्यासाठी हे यंत्र अ- अत्यंत उपयुक्त आहे.
नाही, दुसरं तयार करायला टाकायचं आणि हे
हे कट कर.
बोलला आपला.
हे आहे कॉटन श्रेडर. यामध्ये जे काही आपण कापूस वेचणीनंतर उरलेले अवशेष असतात त्यांना त्यांचे छोटे छोटे तुकडे करून अ, म- हे पूर्ण ज शेतामध्ये अ, फैलवून टाकते. आणि याच्या शेवटी आपण अ, जे अम, ते त्याचे काही जे मुळं वगैरे असतात त्याला त्यांना सुद्धा हे जमिनीपासून वेगळं करून तिथे ठेवून देते. हे ऑपरेशन नंतर तुम्ही एक रोटावेटर जर फिरवलं तर ते काही जे काही आ- आ- असलेले अवशेष आहेत ते मातीमध्ये व्यवस्थित प्र प्रकारे मिक्स होऊन जातात. हे आहे अ, आपल्या ल- लसूण अ, पेरणी यंत्र. अ, ब- इतर पे पेरणी यंत्रापेक्षा याची जी ब- अ, याचे जे थोडे फायदे आहेत ते अ, ज- जास्त आहेत, कारण लसूण पेरणी करताना अ, म, ज्या ज्या काही अम, अ, ब- ज्या फील्डवरती काही कंडिशन्स असतात ज्या कारणाने अ, लसूणचा तुकडा वगैरे होणे किंवा अम, तेवढे ते इफिशियंट राहत नाहीत, पण याची अ, य- यामध्ये स्पून स्पून टाईप एक मेकॅनिझम यूज केलेला आहे. अ, याची होल्डिंग कॅपॅसिटी खूप छान आहे, त्यामुळे अ, य- याची जी वर्किंग एफिशियन्सी आहे ती बाकी असल्या जे पर्यायी सोल्युशन्स आहेत त्यापेक्षा हे थोडं चांगलं आहे.
फ्लॅशर घ्या सर.
हो, हे अ, हे आपलं जे ऊस बेणे कापणी किंवा आपण जे कडबाकुट्टी करतो त्यासाठी एक पोटेन्शियल सोल्युशन आहे. अ, हे एक अ, मोटर चलित अ, अ, यंत्र आहे. खालच्या साईडला इथे मोटर राहते, ही मोटर याला फिरवते. तर मग ज- ज्या प्रकारे जेवढ्या अमाऊंटमध्ये आपल्याला त्याचे तुकडे पाहिजेत तेवढ्या अमाऊंटमध्ये आपण हाताने त्याला फिरवायचं, हाताने पुढे पुढे ढकलत न्यायचं.
केवढ्यापर्यंत येईल हे कडबा कटर?
अ, याची प्राय अ, त्यानंतर हे आहे आपलं अ, ठिबक अ, नळी वेटोळीकरण यंत्र. जी काही अ, ठिबकच्या नळ्या असतात त्या उचलण्यात थोडं एक अ, अ, म्हणजे कंटाळवाणं काम असते, तर त्याला हे एक अ, सहजगतीने अवगत करून टाक. आपण जे मागे स्लॅशर बघितलं त्याच प्रकारे हे छोट्या ट्रॅक्टर ऑपरेटेड स्लॅशर आहे. याचं काम असं आहे की अ, हे जे काही कॉटन म्हणजे कापूस असो किंवा दुसरं कोणतं क- पीक असो, त्याचे जे काही अवशेष असतील त्यांना हे बारीक करून त्या शेतामध्ये फेकून देतो. नमस्कार, आत्ताच आपण अ, थोडक्यात माहिती बघितली. आता आमच्या विभागाचे प्रमुख जे आहेत डॉक्टर शैलेश ठाकरे सर, आता ते आपल्याला थोडक्यात अ, माहिती सांगतील डिपार्टमेंटबद्दल.
नमस्कार, मी डॉक्टर शैलेश ठाकरे, अं, विभाग प्रमुख कृषी शक्ती व अवजारे विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आताच आपण विविध अ, कृषी यंत्रे इथे आपण ब- ब- व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तर त्यामध्ये अं, एक त्यामध्ये आपण विविध अ, बैलचलित, मनुष्यचलित, ट्रॅक्टरचलित, छोट्या ट्रॅक्टरचलित अशी विविध अवजारं बघितलेली आहेत. जे पे- शेत शेत तयार करण्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत असे जे इक्विपमेंट इथे आहेत. तर याच्यात महत्त्वाचे म्हणजे बी बी ए प्लांटर आमचं आतापर्यंत जे आम्ही सगळ्यात महत्त्वाचं एक अवजार आहे, त्यामध्ये आम्ही आम्ही ते विकसित केलेलं आहे आणि जवळपास शेतकऱ्यांना आतापर्यंत पंधरा हजार न त्याच्यावरती जास्त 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 असतील तर त्या आम्ही शेतकऱ्यांना वाटप केलेले आहेत अ, आणि त्या शेतकरी त्याचा लाभ घेत आहेत. आणि तसेच विविध अवजारे आम्ही जसे मनुष्यचलित आहेत, ट्रॅक्टर, छोटे ट्रॅक्टर चलित जे आहेत त्याच्यावर जास्त जोर देत आहे, कारण छोटे ट्रॅक्टर चलित हा आजकाल शेतकरी जास्त प्रिफर करतो आणि ते जर आपण शेतकऱ्यांनी प्रिफर केले तर काही छोटे अवजारं आपण त्यांना आपण चांगल्या तऱ्हेने बनवू शकतो. तर यामधील जे आपण आता पाहिले अवजार आहेत, अशी कोणतीही अवजार आपला जर अ, असं वाटलं की याचा उपयोग आपल्या शेतीमध्ये आपण करू शकतो आणि आपल्याला त्या त्या अवजाराची आवश्यकता आहे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचं विभागाचं आहे अं, कृषी शक्ती व अवजारे विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. धन्यवाद.